प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आई भवानी प्रसिद्ध भजन मंडळ सलग श्री संत सेवा सामाजिक संस्था रजिस्टर. गाडी वेळ चर्चगेट ते विरार रात्री आठ चव्वेचाळीस वाजता आषाढ एकादशीची दिंडी सोहळा साजरी करत आहे. आणि यांचं सलग नववा वर्ष आहे. आणि यांचं उपकरण बोलला गेला तर या म- अ, ट्रेनमध्ये भाविक आज सुट्टी असून पण एवढे भाविक आले, विठ्ठलाचा नामजोरच जोरात चाललाय. आणि हे विद्यार्थी लोकांचा गुणवंत असतात, त्यांचा सत्कार करतात, एखाद्याला ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करतात. आणि हे सगळे कुटुंब गरीब आहे, मग हे विठ्ठला नामामध्ये आज जुळल्याने आज आपल्याबद्दल थोडे सांगते नाही.
माऊली, मी एकच सांगू इच्छितो आज या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये आज गेली नऊ वर्ष आई भवानी प्रासादिक भजन मंडळ आहे आणि ते इथून पुढेही असंच या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये अविरत राहो. आणि पांडुरंगाला आज या सेवेप्रती आणि या दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही एकच प्रार्थना करू की आमच्या मुखी नेहमी रामकृष्ण हरी राहो आणि हा रामकृष्ण हरी मंत्र शेवटच्या श्वासापर्यंत आमच्या रगारगामध्ये रक्तामध्ये राहावा अशी आमच्या या जय भवानी भजन मंडळाच्या आज पांडुरंगाला प्रार्थना राहील. तुझा विसर न व्हावा पांडुरंगा, आजचं एकच मागणं आहे की तुझा विसर न व्हावा, या भगवंतांचा विसर कधी न व्हावा हीच आई भवानी प्रासादिक भजन मंडळातील सर्व सभासदांची आज या सोहळ्यामध्ये पांडुरंगाला प्रार्थना असेल आणि सर्वांना सुख समृद्धी लाभो हीच आज पांडुरंगाचरणी आम्ही या भवानी मंडळ आई भवानी प्रासादिक भजन मंडळातील सर्व सभासद पांडुरंगाला प्रार्थना करू आणि अशी सेवा आमच्याकडून होत राहावी हेच आजचा आमच्या दिंडी सोहळ्या पाठीमागचं उद्दिष्ट आहे. धन्यवाद.
तसेच आपल्या बरोबर भरपूर प्रवासी आहेत आणि वारकरी आहेत, ते थोडे आपल्याला सांगतील थोडं.
आई भवानी प्रासादिक भजन मंडळ आता हे नवं वर्ष आहे आणि मला वाटतं पहिले एक दोन वर्ष अशी गेली लोक वारकरी ते संत मंडळी जमा झाले, पण हळूहळू ह्या वर्षानं असं एक संत मंडळी जमा झाले, हे पांडुरंगाची कृपा म्हणावी. तसेच आमचे संतोष माऊली आणि कदम माऊली हे नेहमी ह्या गाडीला असल्या कारणाने एवढी संत मंडळी इथे जमा झाले आणि अशीच सेवा आमच्याकडून व्हावी हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
तसेच आपले ढोलकी वादक पण आहे, ते थोडे सांगतील त्यांना किती आनंद होतोय.
मला भरपूर आनंद होतो आहे. आई भवानी मंडळाचे मी जवळजवळ नव्वद नऊ वर्ष मी वादन करतो आहे आणि हे सर्वजण माझे मित्र संतोष पिंगळे, माऊली खांबे, सुनील बुवा, ह्या सर्वांनी मला सपोर्ट करून मला ही वाद्यनाची संधी दिली, त्यांचे खूप आभार मानतो. आणि आई भवानी प्रासादिक भजन मंडळ याच्यापेक्षा खूप पटीने खूप उज्ज्वल आणि याच्या पटीने खूप हे होऊ दे हे माझे मनोकामना आहे. बस.
तसेच आपले सगळ्यांना जमून घेणारे आणि एकामेकांना समजून घेणारे आमचे संतोष भाऊ आहेत, ते थोडे सांगतील.
रामकृष्ण हरी सर्वांना. आज देवशाही आषाढी एकादशी निमित्तानं सर्वांना माझ्या आई भवानी प्रासादिक मंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा. या हरिनामामध्ये मला ही एवढी संत मंडळी लाभली. मी आणि कोतार बुवा असे आम्ही पहिले नऊ वर्षापूर्वी पाच सहा जणांमध्ये भजन चालू केलं आणि हा एवढा मोठा मेळावा या हरिनामामध्ये जमा झाला, हे माझं मी पूर्वपुण्य समजतो. असेच सर्वांनी साथ द्यावी आणि हे भजन अविरत चालू राहावे अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदेव हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
आपण पाहिलं माऊलीचा आवाज गजर. आणि आता आपल्या ह्या ही गाडी विरारपर्यंत जाणार आहे. विरारचे विठ्ठल मंदिरामध्ये यांचं भजन संपन्न होणार आहे. विशाल.